आज सिनेअभिनेत्री रितीका श्रोत्री यांची होणार रास दांडिया सीझन फोर पॉईंट झिरो गरबा उत्सवात धमाकेदार एंट्री. काल चौथ्या दिवशी परफॉर्मर ऑफ the day ठरली तनश्री वाकडे. आयोजन समितीकडून सोन्याचे कॉइन भेट. काल दिनांक सहा ऑक्टोबर रोज रविवारला चैताई मंदिर परिसरात चोरडिया कॉम्प्लेक्सच्या भव्य मैदानावर वडीतील सर्वात मोठा गरबा महोत्सवाला जनतेने प्रचंड प्रतिसाद देत या गरबा महोत्सवाचा आनंद लुटला. भव्य दिव्य आयोजनाखाली आणि आकर्षक लायटिंगच्या प्रकाशात व डिजिटल साऊंडच्या तालावर स्थानिक व परिसरातील स्पर्धकांनी मोठ्या संख्येत हजेरी लावून आपले कौशल्य सादर केले. या गरबा महोत्सवात काल चौथ्या दिवशी रघुवीर हंसराज अहिर, राजवीर हंसराज अहिर यांची प्रमुख उपस्थिती होती. आयोजन समितीकडून रघुवीर हंसराज अहिर, राजवीर हंसराज अहिर यांचा सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर उपस्थित मान्यवरांचा त्यात लोककलावंत अशोक सोनटक्के, सरपंच दीपक मत्ते, सरपंचच्या कल्पनाताई टोंके, राहुल सूर्यवंशी यांचा सत्कार करण्यात आला. वडीचा कलावंत प्रज्वल गडाम याने सांगा ना कशी दिसते मी या नववार साडीत ही लावणी नृत्य सादर केले. त्याच्या दिलखेच अदाकारीने प्रेक्षक मंत्रमुग्ध झाले आणि त्यांच्या नृत्याला प्रेक्षकांनी भरभरून दाद दिली. त्यांच्या या कामगिरीकरिता आयोजन समितीकडून प्रज्वलला रोख रक्कम व सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. या गरबा महोत्सवात भाजप महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्य विजयबाबू चोरडिया, रमेश बोबडे सर, डॉक्टर रोहित चोरडिया व आयोजित गरबा महोत्सवाचे मुख्य आयोजक ॲडव्होकेट कुणाल विजय चोरडिया, भाजप नेते पवन एगरे व अन्य मान्यवरांची उपस्थिती होती. या गरबा महोत्सवात विजेत्यांना एक लाख पासष्ट हजार रुपयांचे नगदी बक्षिसे स्पर्धकांना प्रदान करण्यात येणार असून परफॉर्मर ऑफ the season महिला किंवा पुरुषांकरिता चेतक स्कूटर, तर child performer of the season लहान मुलांकरिता एक्सपोर्ट सायकल आणि परफॉर्मर ऑफ the डेसाठी एक सोन्याचे नाणे महिला किंवा पुरुषांकरिता ठेवले असून child performer of the day करिता एक चांदीचे नाणे लहान मुलांकरिता ठेवण्यात आले आहे आणि प्रेक्षकांकरिता दररोज लकी ड्रॉच्या माध्यमातून त्यांना आकर्षक भेटवस्तू दिल्या जाणार आहेत. काल गरबा महोत्सवाच्या तिसऱ्या दिवसाला अंतिम टप्प्यात प्रौढातून परफॉर्मर ऑफ the day ठरली बॅच नंबर चारशे त्र्याहत्तर तनश्री वाकडे, तिला सोन्याचे नाणे वितरित आयोजन समितीकडून देण्यात आले. तर child performer of the day काल ठरला बॅच नंबर दोनशे सहासष्ट आयुष पुसनाके याला सिल्वर कॉईन यावेळेस वितरित करण्यात आले. लकी ड्रॉमध्ये रेशमताई कडू यांना तर लकी लेडी म्हणून ऑरेंज साडी परिधान करणारे पूनम रवते यांना नवरात्री गिफ्ट हॅम्पर वितरित करण्यात आले. WANI news express bureau report.
गळ्यात डोरं, अंगात नटली चोळी. लावून काय बघताय पाहुणं, टक लावून काय बघताय पाहुणं, विचारते तुम्हाला गोडीत. सांगा ना कशी दिसते मी, सांगा ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत, सांगा ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत, सांगा ना कशी दिसते.